श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana कोर्टाचा निर्णय आला, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी सरकारी नोकरी तसेच इतर सर्व शैक्षणिक बातम्या भेटतील. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation search करा, nana foundation गुगलवर सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी nana foundation Telegram account ला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघा, ladaki bahin yojana महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून सुरू केलेली आहे. याचा हप्ता देखील आता आपल्याला दोन तीन दिवसात मिळणार आहे. परंतु याच अंतर्गत ladaki bahin yojana विरोधात मुंबईतील एक सीए नावेद मुल्ला यांनी कोर्टात याचिका केली होती. याचा निर्णय आता आलेला आहे. आपण सविस्तर वृत्त बघूयात. तर बघा, ladaki bahin yojana बंद होणार का? ladaki bahin योजनेला मुंबई हायकोर्टात दिलेले आव्हान फेटाळण्यात आलेले आहे. सरकारच्या धोरणांमध्ये हस्तक्षेप करण्यास कोर्टाने नकार दिलेला आहे. कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी चुकीची असल्याचे कोर्टाने म्हटले आहे. फी आणि कर यामध्ये फरक असल्याचे निरीक्षण देखील यावेळेस कोर्टाने नोंदवलेले आहे. दरम्यान राज्य सरकार सर्वसामान्यांच्या पैशांचा गैरवापर करत असल्याचा दावा एका सीएने केला होता आणि त्यांनी ती याचिका केली होती. यावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचप्रमाणे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलंय ते पण आपण बघूयात. तसेच बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना असणाऱ्या मुख्यमंत्री ladaki bahin योजनेबाबत कोर्टाने एक मोठा सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सर्व राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, कारण सरकारच्या कुठल्याही धोरणात हस्तक्षेप करण्यास कोर्टाने नकार दिलेला आहे. त्यामुळे हा राज्य सरकारला एक मोठा दिलासा असून सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पहिला हप्ता हा दोन ते तीन दिवसात मिळणार आहे. त्याचप्रमाणे अकाउंट व्हेरिफिकेशनसाठी प्रत्येकाच्या खात्यात एक रुपया पाठवला जाईल आणि तो काही अकाउंटवर पाठवला देखील आहे. तुमच्या जर अकाउंटवर एक रुपयाला असेल तर तुम्हाला देखील तो पहिला हप्ता मिळणार आहे. एकोणीस तारखेपर्यंत सर्वांचे दोन हप्ते एकत्रित येऊ शकतात, त्यामुळे काळजी करू नका. आणि त्याचप्रमाणे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलंय आपण बघूयात. लाडक्या बहिणींचा विजय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेले आव्हान माननीय उच्च न्यायालयाने फेटाळलेले आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या समतावादी विचारांवर आधारित कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवण्यासाठी, राज्यातील माता भगिनींना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री ladaki bahin yojana कार्यान्वित करण्यात आली. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल उच्च न्यायालयाचे आभार असे देखील मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील न्यायालयाचे आभार मानलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचा जो पहिला हप्ता मिळणार आहे त्याचा मार्ग आता सुकर झालेला आहे. व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होऊ शकतो. तर परत भेटत अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.